आझाद मैदान मधून. तर बघू शकता तुम्ही, आपल्या ताई ह्या उन्हाच्या लाईव्हला बसल्या आहेत. कुठे गेल्या? हा, कोण आहे दादा? धरा धरा दादा. हा दादा, आज अकरा मार्च दोन हजार पंचवीस पासून आपण लाईव्ह दाखवत आहोत. आझाद मैदानामध्ये आज आठ दिवसांच्या वर झालेला आहे. आपल्या भगिनी ह्या उन्हातानाच्या या मोर्चामध्ये बसलेल्या आहेत आणि त्यांच्या मागण्या मान्य करून देण्यासाठी आंदोलन करत आहे. परंतु आपल्या या महिलांचं, सेविका आणि मदतनीस ताईंचं इतकं मोठं दुर्दैव आहे की आपल्या महिला बालकल्याण मंत्रींना या ताईसाठी वेळ नाहीये, त्या आपल्याला वेळ देत नाहीये. आज आठ दिवस झाले, लहान बाळ सगळं कुटुंब सोडून या ताई आज रस्त्यावर आलेले आहेत आणि यांच्या ज्या रास्त मागण्या आहे, या दोन हजार तेवीसच्या ताईंना, मदतनीस ताईंना पदोन्नती मिळाली पाहिजे. या मागण्यांसाठी या ताईंना रस्त्यावर उतरावं लागलंय, परंतु आपल्या महिला बालकल्याणाचं काही एक घेणं देणं नाहीये. आणि
दोन हजार तेवीसच्या मदतनीसला पदोन्नती, दोन हजार तेवीसच्या मदतनीसला पदोन्नती.
पदोन्नती आमच्या हक्काची, पदोन्नती आमच्या हक्काची. दोन हजार तेवीस साली लागलेल्या मदतनीस ताईची पदोन्नती
आमच्या मागण्या पूर्ण करा,
खाली करा,
आमच्या मागण्या पूर्ण करा,
खाली करा.
आमच्या मागण्या पूर्ण करा. दोन हजार तेवीसच्या मदतनीसला पदोन्नती, दोन हजार तेवीसच्या मदतनीसला पदोन्नती. मागण्या आमच्या हक्काच्या, मागण्या आमच्या हक्काच्या. हम सब, हम सब, हम सब.
तर बघू शकता तुम्ही ताईंनो, आपण आझाद मैदानात आलेलो आहे आणि या ताई ह्या प्रातिनिधिक स्वरूपात उन्हात बसलेल्या आहे. आपल्या बाकीच्या ताई या इतरत्र बसलेल्या आहे सावलीमध्ये, त्यांच्याकडं लहान बाळ आहेत म्हणून तुम्ही बघू शकता की त्या ताई ह्या तिकडे बसलेल्या आहेत आणि काही ताई ह्या तिकडे पण बसलेल्या आहेत. तिथं पण आपलं आंदोलन चालू आहे. तर इकडे बघू शकता तुम्ही, या साईडला ज्या ताई बसल्या आहेत त्यांनी छोटी छोटी लहान बाळं आणलेले आहेत आणि त्यामुळे त्या आम्ही ते लहान बाळं असल्यामुळे त्यांना उन्हामध्ये इकडे बाहेर येण्यास मनाई केली आहे. एवढी लहान बाळं उन्हामध्ये घेऊन येणं योग्य वाटत नाही आम्हाला, परंतु सरकारला या गोष्टीची काही सुद्धा कल्पना नाही ताईंनो. म्हणून आम्ही हे बघा इकडे बघू शकता तुम्ही, इकडे ताई बसलेल्या आहेत लहान बाळांना घेऊन सावलीमध्ये आणि इकडे पण काही ताई आपल्या ह्या उपोषण चालू आहे. तर त्यापैकी काही ताईंचं ह्या प्रातिनिधिक स्वरूपात उन्हात बसलेल्या आहेत. आज संख्या भरपूर आहे ताईंनो. तसं पाहायला गेलं तर आज आझाद मैदानामध्ये आपल्या शंभर दोनशे महिला आलेल्या आहेत आणि काही महिला अजून पण येऊ राहिल्या. हा कोणते कोण काय म्हणतात? इथं अधिकारी आलेले आहेत पोलीस, ते म्हटले आम्हाला हे उठायला सांगतात, सावलीत बसायला सांगतात आयोजक, परंतु आपल्या महिला उठायला तयार नाही. आयोजक आलेले आहेत. हे बघा आयोजक आले आहे आणि आयोजक सांगत आहे की तुम्ही उन्हात बसू नका, परंतु ताईंनो काय करणार, आठ दिवसापासून सर्व बघा ऊन कसं आहे ताईंनो, उन्हाचा पारा किती आहे, तरी त्या उन्हातानामध्ये आपल्या भगिनी या उन्हात बसलेल्या आहेत.
आम्ही आल्यावर काय होईल ते होईल, काय होईल ते होईल, नाहीतरी आयुष्यभर काम करण्यापेक्षा करण्यापेक्षा इथं मेलेलं बरं.
आज उन्हामध्ये थांबलेलं पाच मिनिटात त्यांना हे वाटलं नाही. दररोज रात्री राहिलेलं ते कोणी विचारलं काय नाही.
आमच्या दोन दिवसात आमच्या नोकऱ्या जाणार आहेत.
आठ दिवस झालं संध्याकाळी पेशंटला जिथं जागा भेटेल तिथं हवं तर त्यांना त्याचं काही लक्ष देणं गेलं नाही.
चार
आजपर्यंत त्यांनी विचार केला नाही.
नाही, निवेदन दिलं होतं आपण, पण वर नाही पाठवलं त्यांनी.
आमच्या गावाहून आता उठूच नका जराशे वाचा. आम्हीच आमच्या गावाहून सगळे आमदार, सगळे आम्ही सगळे आमच्या गावात आमदारांना निवेदन दिले. प्रत्येक तालुक्याला, प्रत्येक जिल्ह्याला दिलेलं आहे. प्रत्येक तालुक्याला, जिल्ह्याला दिलेलं आहे. आम्हाला आम्ही आम्ही इथेच आहोत. आम्हाला जुन्या पण कोण सपोर्ट नाही करत. आम्ही आमच्या आम्ही चार महिने झाले आमच्या
आम्ही सगळे एज्युकेटेड आहोत.
एज्युकेटेड
आम्ही
पदवीधर आहोत सगळे आम्ही. बाहेर यांना अनुभव नाही आणि आमच्याकडे डिग्री वरचाच अनुभव. त्यांनी विषयच नाही घेतला आमचा.
हा युनियन आहे पण त्याचा काय उपयोग नाही, ते तसेच टाळ्या टाळ्या वाजवतात, गाणे वाजवतात. जरा मारुती दादा हे असं धरा. तुम्ही फोटो काढा, मी बोलते. जवळ या. तुम्ही बघू शकता ताईंनो, ही सर्व ताई उन्हामध्ये मोर्चात आठ दिवसापासून बसलेल्या आहेत, परंतु शासनाला काही घेणं देणं नाहीये. आणि जुन्या संघटनेचा मोर्चा तिथे तुम्ही बघू शकता, समोर आहे जुन्या संघटनेचा मोर्चा. आणि तर जुन्या संघटनेला सुद्धा या जुनी संघटना आहे, परंतु जुन्या संघटनेला सुद्धा मदतनीस ताईंचं काही घेणं देणं नाहीये. त्यांचे पदाधिकारी असतील, कुणी कार्यकर्ते असतील, तेही आपल्या या मदतनीस ताईंकडे आलेले नाहीये आणि त्यांनी कुठल्याही प्रश्नाचं म्हणजे पाठपुरावा केलेला नाहीये ताईंनी. मग ज्या अशा ज्या संघटना आहेत, ज्या आपल्या सेविका आणि मदतनीस ताईंना न्याय देऊ शकत नसेल, त्यांच्या अडचणीत त्यांची साथ देत नसेल, तर अशा संघटना आपल्याला हव्यातच कशाला? म्हणून आम्ही अशा संघ सर्व संघटनांचा धिक्कार करतो आणि आम्ही आज त्यांच्या न्याय रास्त मागण्यासाठी आज आझाद मैदानात आम्ही आठ दिवसापासून बसलेलो आहोत आणि आमच्या मागण्या मान्य झाल्याशिवाय आम्ही उपोषण सोडणार नाही. त्या एक दिवस येतात, टाळ्या वाजवतात, टाळ्या वाजवतात, गाणं म्हणून घरी जातात. आम्ही तसा प्रकार करणार नाही. आम्हाला आमच्या ताईंसाठी न्याय मिळालाच पाहिजे. आमच्या ज्या माग मागण्या रास्त आहेत त्याचं निवेदन आम्ही त्यांना दिलेलं आहे, परंतु सरकारकडून अजून कुठलीही दखल घेतली गेलेली नाहीये. त्यामुळे आम्ही इथे आझाद मैदानात बसलेलो आहोत. तिकडे सावलीमध्ये लहान बाळा घेऊन आमच्या अनेक भगिनी बसलेल्या आहेत, झोपलेल्या आहेत. एवढ्या लहान बाळांना आम्हाला उन्हात बसवणं योग्य वाटत नाही, म्हणून आम्ही त्या ताईंना सावलीत ठेवलं आहे. परंतु आपली खूप दुर्दैवाची गोष्ट आहे की आपल्या मंत्री आदिती तटकरेंना या आपल्या महिलांबद्दल काही सुद्धा दयामाया नाही, त्यांना काही सुद्धा सहानुभूती नाहीये. त्यांनी आज आठ दिवस झाले आपल्याला त्यांनी वेळ दिलेला नाहीये आणि त्यांनी आपल्याला वेळ देत नाही. जर ज्या खात्यात तुम्ही काम करता, ज्या खात्यात तुम्ही मंत्री आहे, तुम्ही जर त्या घटकाला न्याय देऊ शकत नसाल तर तुम्हाला
नाही, आता उठणार.
नाही नाही हा, नाही
याद्या लागल्या.
नाही नाही.
याद्या लागल्या.
हा?
शंभर टक्के दिलं पाहिजे आम्हाला.
अय, लगेच क्यू क्यू ये. आता परत ते पाटील असतील ना, उठूच नका कोणी. नका कोणी.
जोपर्यंत तुम्ही
कोणाला होणार अजिबात उठू नका.
त्यांना त्यांचं हे करू ना, भेट करू, काहीच राहिलं डबल करू.
नाही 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 नाही. पुन्हा आपल्याला होणार नाही. बसा.
इतकं दिवस निवेदन आपण त्यांना दिलं, त्यांनी वरती पाठवलेलं आहे निवेदन. आता
नाहीतरी स्टॉप केल्याशिवाय काय नाही होत.
आज याद्या लागल्या म्हणावं त्यांना, याद्या आल्या ते म्हणा व्हॉट्सअपला.
काय
नियुक्ती दिली म्हणावं, मग क- कधी देणार आहे म्हणावं.
आता पण त्यांनी पाठवले आमचे लेखन.
कोण बोलले नियुक्ती दिली?
नियुक्ती नाही, त्यांनी ते आपलं हे नाही का थेट नियुक्तीचं त्यांनी पाठवलंय वरती.
याद्या
ते म्हणले थोड्या वेळात तुमची आम्ही प्रयत्न करू हे करण्याचं.
नाही नाही, प्रयत्न नको, आम्हाला भेटत पाहिजे.
शंभर टक्के.
हा, भेटत पाहिजे, तेव्हाच उठणार, नाही तर उठणारच नाही.
हा.
कोण बोलते युनियन नाही?
पण आहे का कोण?
आमचे आदेश
आमच्या सोबत बसलेले आहेत आमच्या.
आमचे आदेश आहेत स्वतः.
कोण बोललंय? कोण बोललंय?
युनियन आमची.
नाही, युनियनची काही गरज नाही आपल्याला.
हे मागणी आहे.
मागणी आहे आपली.
पण आमचे अध्यक्ष स्वतः बसलेले आहेत ना आमच्या सोबत, आमच्या आमच्या सोबत आहे.
आमचे अध्यक्ष आहेत स्वतः.
युनियनची काय गरज नाही, त्यांनी युनियननी दखल घेतली.
एवढे शाणे असते हे तर आपण कशाला इथं बसलो? सामान्य माणसं लढते. असे भाषण, ते स्टेज लावलं ना, ते भाषण करतात आणि त्यांची तीच तंडबाजी कायमची.
त्यांच्या दहा मागण्या, त्यात ही मागणी घेतली नाही त्यांनी. घेतली का मागणी?
हे
नाही घेतली.
नाही घेतली.
चुकीचं आहे ते मागणी हे पण ती हे पण तुमच्याच तुमच्याच आहे ना, सेविका
मग तीच आहे ना संघटना, तीच आहे संघटना आहे ना.
हा, मग तेच ना, आमच्यावर काय हे नको का?
आहेत ना, तुमच्या अंगणवाडी मधले डिपार्टमेंट आहे ना.
दहाव्या नंतर अकराव्या नंबरला घ्यायला पाहिजे होती, आम्ही तिथं बसलो असतो.
हा.
ते वेगळं आंदोलन करायची गरजच नव्हती.
सासूला सोन्याची मागणी मान्य नाही झाली असंच म्हणावं लागेल.
पण तुला तुला सासू झाल्यात ना.
तर आपल्याला नको.
हो, त्याला असंच म्हणावं लागेल ना.
ती म्हणतात सुनेची मागणी माहिती नाही आम्हाला.
त्यांनी मागणी ऐकल्या असत्या तर त्यांच्या आम्ही बाजूला काय झालं?
हा, मग सुनेच्या मागण्या माहिती नाही.
काय नाही.
यांचा तो फॉर्म घेतलाय ना, म्हणजे ही मोठी गोष्ट आहे.
हा, मग त्यांचा तो फॉर्मच नाही घेतला, त्यांचा पट्टी
अशा बऱ्याच महिला आहेत आपल्या, त्यांचा पण फॉर्म नाही घेतलेला.
त्यांचा जाऊ द्या, नाही घेतलाय, त्यांचा नाही घेतलाय फॉर्म.
सीडी कोणी घेतलाच नाही, आधी राजीनामा द्या म्हणले ते.
नाही, त्यांची सगळी होती
त्यांना बोलू दे
सगळे असताना त्यांचा फक्त त्यांचा राजीनामा मागत होते, राजीनामा अगोदर मदतनीस पदाचा. किती मोठा अन्याय केला
बोलू दे.
त्यांचं वय झाले आणि त्यांचं वय असताना पण नाही दिलं.
बोलू दे ना, शूटिंग घेऊ ना.
हो भाऊ, न्यूज वाल्यांचा नंबर मिळवा. न्यूज वाल्यांचा नंबर मिळवा, बोलू आपण. काय होईल तसं करू आपण.
मीडियाला बोलवा ना, मीडियाला बोलवल्याशिवाय नाही काय मीडियाला बोलूया उलट.
करू आपण खर्च. पैसे घालूया. घालू आपण पैसे, सर्व मिळून जमा करू.
सगळे मिळून जमा करू.
बोलवा. हे असं काय केल्याशिवाय नाही होणार. तिथे बसून कोणी यायला करणार?
शांत बसलो आठ दिवस, शांत नाही कोणाला बोललो नाही, काय नाही, निवेदन द्यायचं आणि यायचं, द्यायचं यायचं.
जुन्या संघटनेने आमची मागणी ह्यातच घेतली नाही म्हणावं. दुसरं कुठल्या संघटनेने घेतली या?
त्यांना नाही काय करत, त्यांना सांगून उपयोग नाही, आपण यांना सांगून
घेतली नाही म्हणून तर वेगळं आंदोलन करायची वेळ आली ना. जुन्या कोणी संघटनेने घेतली आहे?
वेगळ्याचं नाही म्हणते ते, फक्त काय म्हणते तुमची भेट घालून देत होतो आम्ही. यांनी बोललंय आपल्याला, ते पाठवलंय. ते म्हणले तुमच्या महिला फक्त सावली जाऊन बसा थोडं वेळ.
त्यांना बरोबर आहे आपलं हे भेटल. उठलो की उठलो मग लक्ष नाही देणार, विचारायला नाही येणार मग काय. काय नाही वाटत राहू दे बरं का. नाही तर आयुष्यभर आपल्याला करायला लागेल.
असं बी आयुष्यभर भांडे घासून मरायचंच आहे, त्याच्यापेक्षा इथं मेलं तरी बरं त्यांचं त्यांच्या ह्याच्यासारखं होईल.
अभी नाही की कभी नाही.
आमदार खासदाराच्या मुलांना पदोन्नती द्या ना, तिथं लागत नाही त्यांना अनुभव. ही बोला ना तुम्ही
कशाचाच अनुभव नाही लागत. आणि नवीन लोक घेऊन राहिले त्यांना कशाचा अनुभव आहे?
मंत्र्यांच्या.
आपलं निवेदन घेऊन बसावं इथं, कोण येते त्यांना इकडे बोलवा. हा अहो झेरॉक्स मारून आणलं काय? झेरॉक्स
आहेत ना असतात.
आठ संघटना रजिस्टर्ड
नाही, आम्हाला जेवण नको, पाणी नको, काय नको, काय नको आम्हाला, काय नको आम्हाला. असं बोललो काय नको परत न्या.
पोचवायचं आपल्याला.
उधर माऊली काय करू बाबा.
दुपारचा एक वाजलाय. या दुपारच्या उन्हामध्ये बघा माझ्या सगळ्या माता भगिनी या उपोषणासाठी बसलेल्या आहेत आणि तरी सरकारला काही घेणं देणं नाहीये या माता भाऊ भगिनींचं. या प्रश्नाविषयी सरकारला अजिबात थोडं सुद्धा घेणं देणं नाहीये. आपल्या ज्या मंत्री असतील त्या सुद्धा आपल्याला ऐकायला तयार नाही, त्या सुद्धा भेट द्यायला तयार नाहीये. आज आठ दिवस होत आलेत या मोर्चाला, या ताई बसलेल्या आहेत आणि आपल्या ज्या मंत्री आहेत त्या मंत्र्यांना या महिलांचं नेमकं म्हणणं काय आहे हे ऐकण्यासाठी सुद्धा वेळ नाहीये. याच्यापेक्षा जास्त दुर्दैवी गोष्ट काय असू शकते ताईनो, हे तुम्ही बघू शकता. आज बारा एक वाजला, इतका उन्हाचा कडक तडाखा आहे आणि आपल्या भगिनी या अशा प्रकारे बघा बसलेल्या आहेत. बिन अन्न न पाण्याच्या या ताई इथं बसलेल्या आहेत आणि त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या त्यांनी सरकारकडून मागत आहेत, परंतु सरकारला आपल्या मंत्र्यांना त्यांच्यापर्यंत येण्यासाठी वेळ नाही. त्यांना आपल्या जे आपलं जे खातं आहे महिला बाल कल्याण याविषयी त्यांना घेणं देणं नाही ताईंनो. फक्त जर काम लागलं तर काम असेल काही तरच विचार करतात भगिनी. फक्त योजना आल्या की माथी मारायची अंगणवाडी ताईंच्या, परंतु आता त्यांना गरज आहे तर त्यांच्या काय मागण्या आहेत ते ऐकायला शासनाला वेळ नाही ताई. त्या मागण्यासाठी त्यांना रस्त्यावर उतरावं लागत आहे. खूप मोठी खंत आहे.
येतील कोणतरी.
तुम्ही एक एक जण बोला थोडस, तुम्हाला काय बोलायचंय ते बोला. काय मागणी आहे नेमकं, काय झालंय आझाद मैदानात ताई?
दोन हजार तेवीसच्या मदतनीस ताईंना सेविकांपदी नियुक्ती पाहिजे. आमच्या चार दोन चार अशा महिन्यांसाठी आमचं नुकसान होते.
हा हा
जर सेविकापदी नवीन नियुक्ती केली तर आम्हाला आयुष्यभर मदतनीस म्हणूनच काम करायला लागेल. त्याचा सरकारने थोडासा विचार करावा.
काय म्हणणे आहे? मंत्री भेटतात ते का नाही? मंत्री
आठ दिवस झाले मंत्रीने आम्हाला भेटायची वेळच दिली नाही.
हा हा
आम्हाला कुठेतरी वाटत होतं की आम्हाला भेट मिळेल, पण त्यांची काय भेट करण्याचा आम्हाला योगच नाही लाभला. आता या आम्ही असे आठ दिवस उन्हात आहोत, नाही पाणी नाही जेवण, असे बसलेलो आहोत, तरी आमचे काहीतरी भेट मिळावी काही आणि आम्हाला थोडंसं बोलण्याचा मार्गदर्शन करण्याचा वेळ मिळावा ही त्यांच्याकडून विनंती आहे.
लवकरच हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत पाठवण्यात येईल. काय मागणी आहे ताई? काय भेट होती का नाही मंत्र्यांची?
तर मंत्री तरी आम्हाला भेटायला तयार नाही होत आहे.
हा
तर आमची मागणी आहे दोन हजार तेवीस मध्ये ज्या महिला मदतनीस म्हणून जॉईन झालेल्या आहेत त्यांना थेट नियुक्ती मिळावी, पदोन्नती मिळावी, हीच आमची मागणी आहे.
बरोबर. हा
कारण की आमच्या वयोमर्यादा असल्यामुळे आम्हाला काही फॉर्म भरता आले नाहीये.
हा
त्याच्यामुळे आम्ही आम्हाला सेविकापदी काही नियुक्ती होत नाहीये.
हा
त्याच्यामुळे ताईंनी जर आम्हाला सहकार्य केले भेटण्याचं आणि आमचा जर मुद्दा समजून घेतला तर काहीतरी होऊ शकतं.
बरोबर
ही आम्ही ही आमची आशा आहे.
बरोबर
आणि ह्या आमच्या अन्यायावरती अन्यायासाठी आम्ही इथे मैदानात उतरलेलो आहोत.
बरोबर
त्यासाठी आम्हाला सेविकेची पदोन्नती ही मिळालीच पाहिजे.
बरोबर बरोबर.
एवढ्या दिवस तुम्ही आता या भगिनी काम करतात ते, तर बाहेरून अंगणवाडी सेविकांची नियुक्ती केली जाते ताईंनो. मग ह्या आपल्या ताई दोन वर्षापासून काम करतात, यांना अगोदर नियुक्ती दिलीच पाहिजे ताईंनो, बरोबर आहे त्यांच्या रास्त मागण्या. तर बघा प्रातिनिधिक स्वरूपात ह्या ताई बसलेल्या आहेत इथे. तर ताई तुम्हाला काय सरकारला सांगायचंय?
आम्हाला दोन हजार तेवीस साली ज्या मदतनीस लागलेल्या आहेत त्यांना पदोन्नती मिळावी हीच आमची सरकारकडून अपेक्षा आहे.
हा, चालेल. ताई तुम्हाला काय सरकारला निरोप द्यायचा आहे व्हिडिओच्या माध्यमातून?
आम्ही दोन हजार तेवीस मध्ये मदतनीस म्हणून काम करतोय. दीड आता दीड वर्ष पूर्ण झालंय तरी पण आम्हाला म्हणजे पदोन्नती मिळत नाही. म्हणजे अ, सरळ सेवेतून जागा का अ, काढल्या आणि आम्हाला तिथे डावललं गेलंय.
डावललंय, डावललंय तुम्हाला,
हा, तर आम्हाला पदोन्नती मिळावी हीच आमची इच्छा.
बरोबर बरोबर. ताई तुमचं काय म्हणणं आहे सरकारला? कुठून आले
आम्ही नाशिक जिल्ह्यावरून आलो आहेत मॅडम.
मग?
तर आम्हाला दोन हजार तेवीसच्या मदतनीसांनाच पदोन्नती हवी आहे.
हा
आम्हाला जर दोन वर्षाची अट ठेवलेली आहे तर एक सरळ सेवेतून घेणार आहेत, त्यांना कुठली अट आहे मग?
हो बरोबर ना, नवीन लोक
त्यांना तर अनुभव नाही, आम्हाला तरी सतरा अठरा महिन्याचा अनुभव आहे, त्यांना तर एका दिवसाचा पण अनुभव नाही, तरी त्यांना सिलेक्शन देत आहे सरकार.
हो बरोबर बरोबर बरोबर
आम्हालाच पदोन्नती द्यावी अशी आमची सरकारकडे विनंती आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे. बघा ताईंचं म्हणणं आहे की जर ह्या ज्या महिला आहेत उन्हातान्हात बसल्यात, ह्या महिलांना जर तुम्ही न्याय देऊ शकत नसल, जर या महिलांच्या तुम्ही म्हणणे ऐकून घेऊ शकत नसल, तर मग तुम्ही तुम्हाला मंत्री म्हणायची आम्हाला लाज वाटते आणि तुम्ही राजीनामा द्यावा असं आम्ही अंगणवाडी सेविकांच्या वतीने आवाहन करतो. जर तुम्हाला निवड आम्ही निवडलेलं कशाला आहे, अंगणवाडी सेविका आणि मदतनीस त्यांच्या प्रश्नांवर बोलण्यासाठी आणि त्यांच्या अडचणी सोडवण्यासाठी तुम्हाला निवडून दिलेलं आहे. आणि आणि तुमच्याकडे जर त्यांच्यासाठी त्यांच्या व्यथा ऐकण्यासाठी पाच दहा मिनिटं सुद्धा वेळ नसेल ताईंनो, तर अशा मंत्र्यांनी राजीनामा द्यावा. आणि मी तर सांगेल की आमच्या सर्व सेविका आणि मदतनीसांच्या वतीने सांगेल की जेवढ्या पण आपल्या महिला बालकल्याण मंत्री लाभलेले आहेत त्या अशाच लाभलेल्या आहेत, त्याच्यामुळं ह्या सगळ्या महिला बालकल्याण मंत्र्यांनी राजीनामे द्यावे. आम्हाला महिलाच नको आहे आमच्या खात्याला, आम्हाला एक पुरुष आमदार द्यावा, पुरुष मंत्री द्यावा आणि त्या जेणेकरून त्या व्यथा आम्ही त्यांच्यापर्यंत मांडू शकू. एक स्त्री असून स्त्रीच्या व्यथा या महिला बालकल्याण मंत्र्यांना समजत नाही ताईंनो. एवढ्या कालपासून अकरा मार्च पासून बेमुदत उपोषण चालू आहे आणि या ताईंचे लहान
आपण आहे सक्षम, पण जास्त हे असल्यामुळे.
तर बघा अशा प्रकारे मी अं, सांगते तुम्हाला ताईंना, प्रयत्न करते. मी jayashree wabale zaware, अं, आपल्या एकजूट सेवा संघाचे अध्यक्ष. अं, तर बघू शकता तुम्ही इकडे पण एक जुन्या संघटनेचा मोर्चा चालू आहे, तुमचा लाईव्ह दाखवते मी तुम्हाला. हे बघा सी टू की कुठली संघटना आहे माहित नाही, तर या संघटनेचा देखील मोर्चा चालू आहे. स्टेजवर पदाधिकारी बसले आहेत, खाली महिला बसलेल्या आहेत आणि त्यांचं आपलं गाणे गाणे म्हणायचं, टाळ्या वाजवायच्या आणि थाळ्या वाजवायच्या, असंच त्यांचं काम चालू आहे, जे कायम चालू असतं ताईंनो.
काय बोलले?
मी आता व्हिडिओ काढतोय, त्या पत्रकारशी बा- वार्ता झालेली आहे, तर तुमचे लाईव्ह ते टाकतील मीडियावर.
बर
मी व्हिडिओ काढून त्याला पाठवतो, तो लाईव्ह टाकून देईल. तर तुम्ही बोला कोणते कोणते मुद्दे मांडतायत ते.
बर बर
तेवीसचा एक मुद्दा टाका आणि एस सी एस टी ओबीसीचा जो आरक्षण कमी केलेला आहे तो
मोजकेच मुद्दे मांडा पण
हो हो
पण एक मुद्दा टाका. हा, महिलांनी मध्ये मध्ये घोषणा द्या तुम्ही.
असल्यामुळे धरा, चालू आहे लाईव्ह, असं राहू द्या.
यांचं बोलून झालं का? आम्हाला न्याय द्या.
खाली बसू काय?
हा, बसून बोला तर चालेल, बसा.
आवाज जातो का?
अहो सर इकडे.
नमस्ते, मी jayashree wabale zaware, अध्यक्ष अंगणवाडी सेविका मदतनीस एकजूट सेवा संघ. या ताईंच्या प्रमुख मागण्या आहेत. या ताईंची नियुक्ती ही दोन हजार तेवीस साली मदतनीस म्हणून झालेली आहे, परंतु शासनाने ही जी शंभर दिवसाचा मुख्यमंत्र्यांचा जी आर आहे त्याच्या अंतर्गत जी भरती घाईघाई केली आहे त्याच्यामध्ये या मदतनीस ताईंना डावलून नवीन थेट सरळ भरतीतून नियुक्ती करण्यात येत आहे. त्यामुळे आमच्या सगळ्यात प्रमुख मागणी आहे की आमच्या सर्व पद मदतनीस पदोन्नती दिली पाहिजे या ताईंना अगोदर आणि नंतरच ती पदे ही सरळ सेवेतून भरती पाहिजे. तसेच दोन हजार चोवीस साली पण सप्टेंबर मध्ये जी भरती झाली त्याही ताईंचे अनेक नावं मेरिट मध्ये आलेले आहेत, ती भरती शासनाने रद्द केलेली आहे. तर त्याही त्याही ताईंना अगोदर त्यांनी भरती करावी, मगच उर्वरित पदे भरण्यात यावी अशा आमच्या प्रमुख मागण्या आहे. तसेच हा जो नवीन जी आर काढलेला आहे एकतीस एक दोन हजार पंचवीस रोजीचा जो नवीन शासन निर्णय काढलेला आहे तो अतिशय चुकीचा आहे आणि त्यामध्ये एस सी एस टी आणि ओबीसी हा जो समाज आहे, वंचित घटक आहे हा, तर या समाजाचे तर सुद्धा गुणांकन त्यांनी मनमानी कारभार करून शासनाने अगोदर दहा गुण होते O B C S C S T साठी दहा गुण होते, ओबीसी साठी पाच गुण होते, तर आता या भरतीमध्ये त्यांनी एस सी एस टी चे गुण डायरेक्ट पाच गुण कमी करून पाच दिलेले आहे आणि ओबीसी समाजाचे सुद्धा पाच गुणांवरून तीन गुण केले आहे. तर राज्य सरकारला असा मनमानी कारभार करण्याचा अधिकार आहे का? आम्ही याबद्दल कोर्टात सुद्धा याचिका दाखल केलेली आहे आणि राज्य सरकारने आरक्षित केलेले जे गुण आहे ते आरक्षित गुण त्याप्रमाणेच देण्यात यावे ही सरकारला विनंती आहे. आणि आणि सगळ्यात अजून शेवटची मुख्य मागणी आमची आहे की आमच्या ज्या मुख्य सेविकेची परीक्षा सेविकांमधून होत असते तर ती सुद्धा वयोमर्यादा ही पंचावन्न करावी, प्रमोशनसाठी कुठल्याही अटीची गरज नसावी आणि पदवीची गरज नसावी. आमच्या ताईंना दहा वर्ष अनुभव आहे, त्या सर्व ताईंना सुपरवायझरचा पेपर देता आलाच पाहिजे. तसेच जो कडक उन्हाळा आहे या उन्हाळ्याचाही अंगणवाडीच्या चिमुरड्याचा सरकारने विचार करावा आणि उन्हाळ्याची सुट्टी आमच्या भगिनींना यावर्षी देण्यात यावी, सर्वानुमते देण्यात यावी. सगळे एक एक लाख रुपये पगार जिल्हा परिषदचे लोक घेतात आणि त्यांना सगळ्यांना दीड दीड महिना उन्हाळी सुट्टी आहे. आम्हाला या वर्षी उन्हाळी सुट्टी मिळालीच पाहिजे आणि मिळालीच पाहिजे. पदोन्नती आमच्या हक्काची,
नाही कुणाच्या बापाचे.
पदोन्नती आमच्या हक्काची.
मागून
दोन हजार तेवीस साली लागलेल्या मदतनीस ताईंना नियुक्ती मिळालीच पाहिजे. दोन हजार तेवीस साली नियुक्त झालेल्या मदतनीसांना मुख्य सेविकेची वयो- वयोमर्यादा वाढलीच पाहिजे, वाढलीच पाहिजे.
वाढणे.
ओके, चांगली बातमी दिली तुम्ही. ओके, आता स्टँड करू, थांबा.
कोणी भेट दिली नाही त्यांनी
लगेच अपेक्षा करतो लगेच. तर अशा प्रकारे ताईंनो, आता अं, जे आपले मीडिया आहेत त्या मीडियाला बाईट दिलेली आहे सेविकांच्या वतीने आणि अं, त्यांनी आपल्या दखल घेतील अशी आशा आहे, म्हणून आम्ही आता इथे बसून आहोत. तर तुम्ही बघू शकता अं, हे मो- आंदोलन सुरूच आहे.
चांगली ताई बातमी बाईट दिली, चांगली दिली. हो, जरा बसा तिथं, बघू आपण थोडा टाइम.
नाही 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 नाही, आता होईल त्या, होईल त्या, होईल त्या. इथं मेलो तरी चालेल, इथं काही नाही दादा.
त्रास झाला.